नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. आगामी उत्सव परवानग्यांसाठी एक खिडकी, प्रशासन आणि सार्वजनिक मंडळाची बैठक, नियमांचे पालन करून उत्सव साजरा करावा, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यामध्ये नवदुर्गा उत्सव, विजयादशमी, धम्मचक्र प्रवर्तन दिन यासह विविध सण उत्सव साजरे होत असून या काळामध्ये प्रशासनाच्या वतीने आवश्यक सुविधा पुरवण्याबरोबरच परवानग्यांसाठी एक खिडकी कार्यान्वित करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी आज येथे दिले. नियोजन भवनात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेत आगामी सण उत्सवाच्या नियोजनासाठी बैठक झाली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, अपर पोलीस अधीक्षक CK Reddy, सार्वजनिक उत्सव मंडळाचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. बैठकीत प्रारंभी विविध विभागांमार्फत सार्वजनिक मंडळांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांची माहिती देण्यात आली. शहरातील सार्वजनिक उत्सव मंडळांना सर्व परवानग्या एकाच ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी मनपाच्या वतीने एक खिडकी कार्यान्वित करण्यात येईल. तसेच ग्रामीण स्तरावर पोलीस ठाण्यात कार्यान्वित करण्यात यावी. नियमित पाणी पुरवठा, मिरवणूक मार्गावर पुरेशी वीज व्यवस्था, स्वच्छता, आरोग्य पथके आदी तजवीज ठेवावी. अकोला जिल्ह्याला सण उत्सवाची वैभवशाली परंपरा आहे, ती अबाधित राहावी. विसर्जन घाटावर आवश्यक सुविधा पुरवाव्यात असे निर्देश जिल्हाधिकारी श्रीमती मीना यांनी दिले. उत्सव काळात ध्वनी प्रदूषण होऊ नये यासाठी ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक यंत्रणेचा वापर करण्याबाबत नियमांचे पालन व्हावे असे आवाहन मनपा आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी केले. जिल्ह्यात 1356 सार्वजनिक नवदुर्गा मंडळाची नोंदणी झालेली आहे. पोलीस विभाग कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कटिबद्ध आहे. पोलिसांतर्फे पुरेशा पोलीस बंदोबस्त व दामिनी पथक सज्ज असेल. सण उत्सव काळामध्ये पोलीस विभागाच्या वतीने गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक CK Reddy यांनी केली. नवरात्री उत्सवाचे अष्टमी व नवमी या 2 दिवस रात्री 12 वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक वापरण्यास मुभा देण्यात आली आहे, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांनी दिली. यावेळी उपस्थित नवदुर्गा उत्सव मंडळ, गरबा समिती पदाधिकारी यांनी विविध मुद्दे मांडले.
युनिट तत्परतेने सेवेमध्ये उपलब्ध व्हावे. ॲम्ब्युलन्स वगैरे सगळे फंक्शन झाले असले पाहिजे, त्याच्यात आपले ड्रायव्हर्स अवेलेबल असले पाहिजे.
त्याची जो ॲम्ब्युलन्सचा जो आपला एमर्जन्सी कॉल आहे ते उचलून त्याच्यावर कारवाई लवकरात लवकर घेतली पाहिजे. आपले सब सेंटर्स, PHCमध्ये मेडिकल स्टाफ सगळा व्यवस्थित प्रेझेंट असला पाहिजे. MSEBचे खूप विषय निघाले आपले, त्याच्यात MSEBला जो वीज पुरवठा याच्या आपले कालावधीमध्ये करायचा आहे, त्याची तुम्ही आताही व्यवस्था कृपया करून करून घ्या. आपल्याला लोड शेडिंगचा विषय जो वारंवार सांगितला जाते ते विषय नाही निघाला पाहिजे. व्यवस्थित तुम्ही तुमची जे काही प्री प्रिपरेशन लागते ते करून घ्या. आता सांगितलं की त्यांना लॉ अँड ऑर्डर बघायचं आहे, कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे. एकदम वरच्या अधिकारीला कम्युनिकेट केलं, आपल्या माझ्यापर्यंत सगळी माहिती आली पाहिजे. माझ्या फोनवर तुम्हाला काही अडचण असेल ते डायरेक्टली कॉल केला तुम्ही डायरेक्टली आपले जो फील्डचे अधिकारी आहे त्याला कॉर्डिनेट करायला सांगू शकते. त्याच्यानंतर स्टेट एक्साईजच्या जो दारूबंदीचे जे काही कायदे कानूनप्रमाणे आपले जो हे जो अंमली पदार्थ असतात त्याच्यावर जसं तुम्ही सांगितलं की ॲटलिस्ट अवैध जे काही आहे त्याच्यावर कारवाई करावी. रूल जो माहिती सादर केलेली आहे त्याच्याप्रमाणे एकदा मी रिपीट करून घेते, कारण मोस्टली विषय कव्हर झालेली आहे. त्याच्यात लाईटचा विषय निघाला होता, पोलीस व्यवस्था, होमगार्डचा विषय निघाला होता, वन विंडो क्लिअरन्सचा विषय निघाला होता, पाणी पुरवठा तो एक जनरल इश्यू आहे, साहेबांनी तो ॲड्रेस केलेला आहे. जे ध्वज वगैरेच्या तुम्ही इतर धर्माचे ध्वजचा विषय निघाला होता त्याच्यावर मी पोलीस विभागाला कारवाई करण्याचे निवेदन करते आहे. अवैध मांस विक्रीचा एक विषय निघाला होता, ते पण एकदा बघितलं पाहिजे. अवैध मांस विक्री बंद करावे असा एक विषय निघाला. हायवेचे कोण कोण आले खूप हार्डवर्क करत आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, पोलीस डिपार्टमेंट. आणि जसा गणेश चतुर्थी एक चांगले शांतताप्रमाणे आपली पार पडली, तसंही हे पुढचे 2-3 आपले जो आमचे फेस्टिवल्स आम्ही साजरा करणार आहोत त्याच्यात पण आम्ही एकदम दक्ष. आभार. तुम्ही तुमच्यामुळेही सगळे आपले जो फेस्टिवल साजरा केले जातात ते चांगल्या प्रमाणे पार पडतात. पुढे पण तुम्ही तसाही सहयोग करा आणि सगळे अधिकारी, माझी सगळी टीम अकोलाला विनंती आहे की चांगल्याप्रमाणे हे पुढच्या एक महिना जे काही आपले सण आहे ते आम्ही साजरा चांगले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.